मराठवाड्यामध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत. नांदेड, हिंगोली, परभणी या ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवलेत. तर मराठवाड्यात भूकंपाचे धक्के जाणवलेत. मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांना हे भूकंपाचे धक्के जाणवलेत. सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी हे धक्के जाणवलेत. भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक सहा रिश्टर स्केल इतकी होती. तर मराठवाड्यात हे भूकंपाचे धक्के जाणवलेत. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये हे धक्के जाणवलेत. नांदेड तसंच हिंगोली, परभणी या जिल्ह्यांना भूकंपाचे धक्के जाणवले असून सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी हे धक्के जाणवलेत. भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक सहा रिश्टर इतकी होती. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रवीण खंजारे आपल्यासोबत जोडलेत. प्रवीण, भूकंपाचे धक्के जाणवलेत, तीव्रता सुद्धा चार पूर्णांक सहा रिश्टर स्केल इतकी आहे.
नक्कीच नांदेड पुन्हा एकदा नांदेडमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. हा भूकंपाचा धक्का जो आहे सकाळी सहा वाजून आठ मिनिटाला झालेला आहे आणि याची तीव्रता जी आहे
जी, तांत्रिक अडचणीमुळे प्रवीण याचा आवाज पोहोचत नाहीये. मात्र मराठवाड्यातील ही बातमी आहे. मराठवाड्यात भूकंपाचे धक्के जाणवलेत. तीव्रता जवळपास चार पूर्णांक सहा रिश्टर स्केल इतकी आहे. सकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी हे धक्के जाणवलेत. मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांना भूकंपाचे धक्के जाणवलेत. पुन्हा एकदा प्रवीण आपल्यासोबत जोडलेत. प्रवीण,
नक्कीच नांदेडमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे जे धक्के आहेत ते जाणवलेले आहेत. सकाळी हा भूकंप जो आहे सहा वाजून आठ मिनिटाला झाला.
प्रवीण आवाज पोहोचतोय?
नक्कीच नक्कीच हॅलो हॅलो
हा प्रवीण, मराठवाड्यात भूकंपाचे धक्के जाणवलेत, अधिकची माहिती या संदर्भात.
नक्कीच नांदेडमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत. सकाळी सहा वाजून आठ मिनिटाला हे धक्के झालेले आहेत. एकूणच पाहता परभणी, हिंगोली, मराठवाड्यामध्ये हे धक्के जाणवलेले आहेत आणि तीव्रता जी आहे फोर पॉईंट सिक्स एवढी तीव्रता जी आहे ते दिसून येत आहे. एकूणच पाहता मागच्या काळामध्ये तीन मार्चला सुद्धा नांदेडमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेले आहेत आणि आज सकाळी साखर झोपेत हादरे जाणवल्यामुळे नागरिक मात्र रस्त्यावर उतरलेले आहेत.
धन्यवाद प्रवीण दिलेल्या या माहितीबद्दल. तर मराठवाड्यात भूकंपाचे धक्के जाणवलेत, चार पूर्णांक सहा रिश्टर स्केल इतकी तीव्रता आहे.